छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चिंचडगाव येथे अ, राहणारी कीर्तनकार महिला संगिताताई अ, अण्णासाहेब पवार या महाराज महाराज असणाऱ्या कीर्तनकार असणाऱ्या महिला कीर्तनकार आहेत. त्यांची श्री सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रम कन्या आश्रम यामध्ये अ, त्या राहत होत्या आणि त्याच आश्रमामध्ये अज्ञाताकडून त्यांची दगडाने ठेचून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. आणि ज्या वेळेला ही घटना घडली, अ, सायंकाळच्या वेळेस ही घटना घडली आणि सकाळी तेथील अ, सद्गुरू नारायणगिरी महाराजांच्या अ, तेथील मंदिरामध्ये पुजारी असणारे अ, त्यांचे शिवाजी महाराज चौधरी, त्या पुजाऱ्यांनी जेव्हा सकाळी येऊन संगीताताईला आवाज दिला त्यावेळेला त्यांनी कोणताही होकार दिला नसल्यामुळे त्यांनी दरवाजा तोडला आणि पाहिलं तर त्यांची हत्या करण्यात आलेली होती. रक्ताच्या थळ थारोळ्यामध्ये संगीताताई अ, पवार ह्या पडलेल्या होत्या. ही धक्कादायक बातमी समोर आली आणि ही हत्या का करण्यात आली, कोणी केली आणि या पाठीमागे हात कोणाचा आहे हे संपूर्ण काही तपास आता पोलीस हे करत आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील चिंचडगाव या ठिकाणी घडलेली ही धक्कादायक घटना, भयानक घटना ही घडलेली आपल्याला समोर दिसून येते. आता ही हत्येच्या पाठीमागे नेमकं कारण काय, एवढा जीव घेणा हल्ला करणाऱ्या अज्ञात व्यक्ती कोण आणि अं, त्यांचे नेमकं वादविवाद होते का, काही मॅटर होते का, कशामुळे हत्या करण्यात आली, हे संपूर्ण काही तपास आता पोलीस करत आहेत आणि त्यांची बॉडी देखील आता पोस्टमॉर्टमसाठी अहवालासाठी पीएम साठी पाठवण्यात आलेली आहे. कीर्तनकार महाराज महिला कीर्तनकाराची हत्या ही छत्रपती संभाजीनगर येथे दगडाने ठेचून झालेली आहे. न्यूज अनालायझर मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा.